लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात सध्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली असून गेल्याच आठवड्यात सिडकोतील एका बँकेत चोरीची घटना उघडकीस आलेली होती. या चोरट्यांचा शोध अद्याप सुरू असून सिडको अंबड परिसरातील दातीरमळा येथील एका कंपनीत चोरट्यांनी अनोखी शक्कल लढवत कंपनीत प्रवेश केलेला होता. यावेळी चोरट्यांनी सुमारे पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन ते पसार झालेले आहेत. आज सकाळी ही घटना घडली असून संपूर्ण चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अंबड येथील वैभव कापडणे यांच्या मालकीची पॉवर कॅप इंडस्ट्रीज कंपनी आहे. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या समोर असलेल्या इलेक्ट्रिक बोर्डमध्ये वायर लावून ग्राइंडरच्या साह्यानं पत्रा कापून चोरट्यांनी कंपनीत प्रवेश केलेला आहे. कॉपर आणि स्क्रॅप असा सुमारे पाच लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय. यापूर्वी देखील कंपनीत अशीच चोरी झालेली होती. सदर चोरीच्या घटनेप्रकरणी चुंचाळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस या चोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे.
की आता रात्री कधी चोरी झाली कळालं नाही. आम्ही माणसं आले कामावर, त्यांनी आम्हाला सांगितलं की हो पत्रा काटा आहे, चोरी हो गई. तर शटर उघडलं नव्हतं त्यांनी, परत मध्ये आले, उघडलं, बघितलं सगळे इथं अस्ताव्यस्त कॉपरचे वायर बंडल, तिकडं पत्रा कापून सगळं स्क्रॅप कॉपर नेलं.
हं.
इथल्या ज्या सेम अशा मोठ्या बॉबिन असतात त्याच्यात कॉपर भरलेलं होतं, तर तेही नेलं सगळं. परत वरती होतं तिथलंही नेलं. स्क्रॅप गोणी होती पन्नास चा चाळीस पन्नास किलोची, ती नेली. परत तिकडं कोपऱ्यात कॉपर लपवलेलं होतं आम्ही, म्हणजे कामाचंच कॉपर होतं भरून ठेवलेलं, पण ते बॉबिनं उचलून नेल्या, बाहेर नेल्या, तोडून कॉपर काढून पळाले. हो, दोन महिन्यापूर्वी म्हणजे आता एकोणतीस तारीख येईल ना, या एकोणतीस तारखेला दोन महिने पूर्ण होतील, तरी स पोलीस लोकांनी काहीच नाही. आम्ही वारंवार त्यांचा त्यांना कॉन्टॅक्ट केले, फोन केले, पोलीस स्टेशनला जाऊन आलो. ते शेवाळे सर म्हणून त्यांच्याकडे पहिली केस त्यांच्याकडे दिलेली, ते म्हणता आम्ही तपास करतोय, आमचे माणसं फिरताय. पण हे जर असा आव्याढव्य कारभार आहे यांचा असा चालेल बोंबड कारभार, तर आम्हाला फाशी घेतल्याशिवाय मेल्याशिवाय काही चाललं नाही.
बरं, तुमचं किती किती लाखाचं नुकसान, किती माल गेला आहे मुद्देमाल?
मागच्या वेळेस पाच लाख ऐंशी हजाराचं गेलं, आता जवळजवळ चार पाच लाखाचं गेलेलं आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.